विरार येथे मानवी मनोरे स्पर्धा भरवण्यात आली होती. यंग स्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर, अजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवी मनोरे स्पर्धा भरवण्यात आली होती. बक्षीस समारंभासाठी समाजसेवक किरण ठाकूर, ॲडव्होकेट सुहास पाटील, माजी नगरसेविका सुरेखा कुरकुरे आदी उपस्थित होत्या. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मुग्धा लेले मॅडम, भूषण चुरी, योगेश चौधरी, महेश पाटील, तानाजी पाटील यांनी महत्त्वाचे सहकार्य केले.